ठिबक सिंचन संच वापरताना भेडसावणाऱ्या प्रमुख समस्यांमध्ये ड्रीपर बंद होऊन त्यांचा प्रवाह कमी होणं, वीज कमी जास्त होणं, त्यामुळे संच चालवण्यासाठी पुरेसा दाब न मिळणं अशा समस्या दिसून येतात. याशिवाय शेतात सर्व ठिकाणी सारख्या प्रमाणात पाणी आणि खतं न मिळणं, ठिबक सिंचनातील लोखंडी भाग गंजणं याही समस्या येतात. त्यामुळे ठिबक सिंचन संचाची योग्य देखभाल करणं गरजेचं आहे. ठिबक सिंचन संचाची काळजी घेताना ती वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये घ्यावी लागते. यामध्ये दररोज घ्यायची काळजी, आठवड्यातून एकदा घ्यायची काळजी, एक ते दीड महिन्याने घ्यायची काळजी, सहा महिन्यातून आणि वर्षातून एकदा घ्यायची काळजी असे टप्पे पडतात. तरच ठिबक सिंचन संच वर्षानुवर्ष टिकून राहू शकतो. दररोज घ्यायच्या काळजीमध्ये ठिबकसाठी डिझाईन केलेल्या दाबानुसार फिल्टर इनलेटवर आवश्यक दाब असल्याची खात्री करावी. वाळूची गाळण यंत्रणा फ्लशिंग पद्धतीने साफ करावी. सबमेनवरील फ्लश व्हॉल्व्ह खोलून सबमेन साफ करावी. जाळीचा फिल्टर, डिस्क फिल्टर दररोज फ्लश करावा. तर आठवड्यातून एकदा करायच्या देखभालीमध्ये ड्रिपरचं पाणी नेहमीपेक्षा जास्त दाबाने आणि वेगाने सोडावं, म्हणजे छिद्राच्या तोंडाशी अडकलेली घाण किंवा मातीचे कण निघून जातील. पाण्याची गुणवत्ता जर चांगली असेल किंवा कूपनलिकेचं पाणी असल्यास मुख्य नळी, उपमुख्य नळी आणि लहान जलवाहिन्या एक ते दीड महिन्यांनी साधारणपणे दीड पट जास्त दाबाने फ्लश करून स्वच्छ कराव्यात. असं साधारणपणे एक ते दीड महिन्यातून एकदा करावं. दर सहा महिन्यांनी ठिबकच्या बंद पडलेल्या तोट्या एक टक्का आम्लाच्या पाण्याने साफ कराव्यात. जैविक कारणाने तोट्या बंद पडल्या असतील तर सहा महिन्यातून एकदा क्लोरीनची प्रक्रिया करावी. पाण्यातील क्षारामुळे तोट्या बंद असतील तर आवश्यकतेप्रमाणे आम्ल प्रक्रिया करावी. तर लहान जलवाहिन्यांमध्ये शेवाळाची वाढ होत असेल तर मोरचुदाची प्रक्रिया करावी. एक वर्ष संच सुरू असल्यानं सतत घर्षण झाल्यामुळे फिल्टरमधील वाळूचे कण गोलाकार झाल्यामुळे फिल्टरमधील वाळू बदलावी. संचातील काही घटक खराब झाले असतील तर ते दुरुस्त करून घ्यावेत किंवा बदलावेत. पंपाची कार्यक्षमता तपासावी. पंप उत्पादकांनी दिलेल्या सूचनांनुसार पंपाची आवश्यक देखभाल करावी. ही देखभाल वर्षातून एकदा करावी. अशा प्रकारे ठिबकची काळजी घेतल्यास ठिबक वर्षानुवर्ष टिकून राहू शकेल.